नमस्कार मित्रांनो, पुरुषांच्या कोणत्या गोष्टीमुळे स्त्रिया त्यांच्याकडे आकर्षित होतात? जर तुम्हाला ही गोष्ट लक्षात आली तर पहिल्या भेटीतच तुम्ही तिच्या नजरेत भराल. तर ही गोष्ट आपण या व्हिडिओमधून समजून घेणार आहोत. ती महिला पहिल्या भेटीत पुरुषावर फिदा होईल. महिलांना पुरुषांमध्ये सर्वात चांगली गोष्ट भावणारी गोष्ट काय आहे समजणं फार कठीण नाही. जर ही गोष्ट तुमच्यात असेल तर ती तुम्हाला मनातून काढून टाकणं अशक्य होईल. खरं तर प्रेम करणारी स्त्री तुमच्या पैशाकडे किंवा पर्सनॅलिटीकडे पाहून आकर्षित होत नाही. ती गोष्ट जर वेगळी असते. वयाच्या विशीतील गुंतवणूक असते ती तोट्याची जाणून घ्या. त्यामागची कारणे. एक उत्तम व्यक्ती होण्यासाठी तुम्ही कोणत्या सवयी जोपासता, त्यासाठी तुमचे राहणीमान कसे आहे याचे उत्तर महिलांच्या नजरेत तुम्हाला सर्वोच्च स्थान देणारे असते. या लेखातून आपण पुरुषांची असे सवय जाणून घेणार आहोत ज्यामुळे स्त्रीला ती सह सहज आकर्षित करता येऊ शकते. इंटरनेटवर बऱ्याचदा पुरुष शोधत राहतात की स्त्रियांना पुरुषांमधील कोणत्या गोष्टीचं आकर्षण आहे. आपल्यातील कमतरता मान्य करणारा प्रत्येक स्त्रीला खरा आणि प्रामाणिक पुरुष आवडतो, जो सांगतो की होय, माझ्यामध्ये काही गोष्टींची कमतरता आहे, माझ्याकडून काही चुका होतात, पण मी सुधारेन. अशा स्वभावाचा पुरुष कोणत्याही स्त्रीच्या मनात भरू शकतो, घर करू शकतो असं म्हणतात. स्त्रियांना पुरुषामधील प्रामाणिकपणा भावतो. व्यक्ती माझ्याशी कधीच खोटं बोलणार नाही हे तिला समजतं. तो संवेदनशील आहे, तो त्याचे शब्द हलक्यात घेणार नाही किंवा त्याच्याकडे दुर्लक्ष करणार नाही. नाही काळजी घेणारा बहुतांश कुटुंबामध्ये जबाबदाऱ्यापासून दूर ठेवले जाते. गरज भासल्यास ते रुग्णाला हॉस्पिटलमध्ये नेतात. तुमच्या बाबतीतही असं होत असेल असल्यास तर या चौकटीमधून स्वतःला बाहेर काढा. तुमच्यामध्ये दडलेला काळजी घेणाऱ्या व्यक्तीला बाहेर येऊ दे. तुमच्या मनात एखाद्याबद्दल असणारी काळजी व्यक्त करायला शिका. तुम्हाला कोणाची तरी काळजी घ्यायची आहे. काळजी घेणाऱ्या पुरुषाबद्दल महिलांच्या मनात एक वेगळं स्थान असतं. तिला आपल्या हाताने भरवणं, तसंही नसल्यास झोपताना ब्लँकेट अंगावर टाकणं, या बारीक सारीक गोष्टीतून तुम्ही तिची काळजी घ्यावी असे तिला वाटत असते. जर तिला तुमच्यात काळजी घेणारी व्यक्ती दिसली तर ती तुमच्यावर फिदा होईलच. स्टाईल ही तुमची ओळख असायला हवी. असे बरेचसे पुरुष आहेत ज्यांना वाटतं स्वच्छ कपडे घालून पुरेसे आहे, पण ते तसं नाही. प्रत्येक माणसाची एक स्वतःची स्टाईल असली पाहिजे. महिलांना पुरुषांमध्ये ही एक गोष्ट खूप आवडते की ते त्यांच्या कपड्यांकडे विशेष लक्ष देतात.
या ड्रेसला महिलांची पसंती असेल तर काय बोलावे. पण हो, तुमचे कपडे त्यांच्या आवडीचे नसले तरीही हरकत नाही, पण तुमचा लुक आणि त्या स्टाईलमध्ये उत्तम दिसायला पाहिजे, तर तिला आवडल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे लुकवर काम करायला शिका. तू किती सुंदर दिसते हे सर्वज्ञ सत्य आहे की स्त्रियांना त्यांचे कौतुक केलेले आवडते, पण जर तुम्ही तुमच्या संकोचात त्यांचे चांगुलपणाची स्तुती केलीच नाही तर तुमच्याकडे कसे आकर्षित होतील? जेव्हा तुम्हाला एखाद्या महिलेबद्दल काही आवडले तेव्हा तिला नक्की सांगा. कधीकधी तिचे तिच्या सौंदर्याचे कौतुक करा. तू सुंदर दिसतेस हे शब्द तुमच्या खूप फायद्याचे ठरतील. तुम्ही ऐकत आहात. तुम्ही जर एखाद्या स्त्रीला जवळून ओळखत असाल आणि तुम्ही पाहिलं असेल की महिलांना स्वतःबद्दल सगळं काही कोणाला तरी सांगायचं असतं. ती दुःखी आहे की ती खूप आनंदी आहे, तिला कोणाला तरी सांगायचं असतं. जर तुम्ही ऐकून घेण्यात रस दाखवला तर ती निश्चितच तुमच्याकडे आकर्षित होईल. एकंदरीत समोरच्या व्यक्तीचे मन किती समजू शकतो हा मुद्दा आहे. त्यांचे दुःख आणि वेदना समजून घ्या. जर तुम्ही हे केले तर तिच्या नजरेत तुम्ही सर्वोत्तम व्यक्ती ठराल. तुमच्या आवडीचे कपड्यांना पसंती. एखादी स्त्री तुम्हाला पसंत करते का नाही हे समजून घेणं थोडं अवघडच असतं. जर कोणी तुमच्यावर प्रेम करत असेल तर ती तुमच्या आवडीच्या गोष्टी करेल, जसं की तुम्हाला आवडेल ते कपडे घालणे, तुम्हाला आवडेल ते खाणे किंवा तुम्हाला जे हवे ते भावनिक आधार देणे. जर तुम्ही तिच्या या गोष्टींचे निरीक्षण केले नाही तर ती तुमच्यापासून नक्कीच दूर जाऊ शकते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा व्हिडिओ तुमच्या माहितीकरता बनवण्यात आलेला आहे, तर कृपया चुकीचा अर्थ काढू नये. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.